दम दे बाई, तिला दम दे. येऊ का? चापड मारी बोल चापड. हा. आलाय. ओके गाईस, तर आलेला आहे. बघूया आता मूर्ती मस्त होते. आता ऑलरेडी घेतलेली आहे मटन बिर्याणी बनवला. डायरेक्ट मी डायरेक्ट कुकरला घालायची तशी वाली बनवली. ओके गाईस, बिर्याणी परफेक्ट झालेली, काम एक नंबर. आता टेस्ट बघायला ना, बरोबर झाले. गँग आलेली आहे सगळी. दहा वाजले जेवायला.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत.
<laughs> यो आमचा आले बावला. ये तू आता इथं घाण करशील. कुठं चालली आवडी पावडर लावून? <laughs> हा भूम चालली आवडी पावडर लावून. मम्मी हे इकडे बाकी काय आहे? ओके काय, चायनीज आणलेलं आहे.
तो गाइस पहुंच गए चुके हैं मंदिर, अब चलते हैं अंदर.
चायनीज आला मस्त. ए इकडे पटकन काय आहे?
तो गाइस मंदिर पहुंचने में काफी ज्यादा लगी हमको, तो अब चलते हैं मंदिर के अंदर.
मस्त चायनीज खाऊन घेऊया आता. टीव्ही लावली इकडे मस्त. हा
तो गाइस मंदिर में तो आ गए और देखो यहाँ पे कितनी घंटी है, चारों तरफ घंटी ही घंटी है.
मग यो ठेव ना दादाला, यो कन अख्खी पिशवी आहे ना, ठेव.
पर्चियों में साथ सबकी विशेष है, हम भी लिखेंगे यहाँ पे दर्शन करते हैं उसके बाद.
मम्मीचा उपवास आज. मम्मीने काय ए घे ना, जास्त नाचू नको का का पटापट. काय आलाय? हा, कावलाय. हा. कोणी बाय मारला? कोणी मारला बाई? नाही नाही बाई, आपण खाऊ आणले ना डिमार्टच्या. मग तिला खाऊन दे, तिला दम दे बाई, तिला दम दे. येऊ का? चापड मारी बोल चापड. हा बुक्की मारी बुक्की.
कशी कशी?
जा मारली तिला. आज विवेकर तिला.
तुला काय अरे मारत नाही ना.
जा ना जा. दादा आहे, सांग दादा.
जा ना, तुला कधी सांगता सांगता इकडे इकडे ना.
बाई तिला उभी कर, उभी कर तिला. ए इकडे काय, ए इकडे इकडे आली का इकडे इकडे. बाई आपण खाऊ, आपला कवडा खाऊ आहे सांगितलं.
बाय बाईला कसे मारायचे? बाई वाशिमला कशा मारायच्या? वाशिमला कशा?
चकले खाते बघ अशी.
बाई वाशिमला
काय आहे?
दोन दोन ना
दोन ऑगस्ट, दोन जुलै.
हा
दोन
आज खेळला ना याच्या पुढच्या मॅच खेळताना दिसला त्यांच्या जोडीला.
दोन.
काय आणला? काय आणला?
इथे खेळता नसलं.
काय कुत्रे आहे का माझे? कशा आहे का?
भाऊ भाऊ भाऊ
कसं आहे, कसं कसं भाव कसं करते? आज संध्याकाळची ना तावडीने भेटला.
The next day.
Okay guys, तर चला चाललेला आता आम्ही मस्त. आज एकादशी आहे आणि मूर्ती बघायला झालेला आमची गणपतीची कल्याणला.
ए डुबा येते का?
चला सगळी गँग निघलेलं आहे.
हा?
नाही.
अरे कल्याणला
चला मग बघूया मूर्ती. पाणी आज रास पडतं काही सकाळपासून.
हा
ओके गाईज, तर आलेला आहे, बघूया आता मूर्ती मस्त होते. ओके गाईज, तर ही मूर्ती फायनल झालेली आहे. कलर झाल्यावर आता तुम्ही गणपतीच्या ब्लॉग मध्ये बघाल कशी दिसते ती. ओके
फोटो काढणार.
वा बाई फोटो काढतोय. चला
The next day.
Hi family, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तसा ब्लॉग बनवायला दोन तीन दिवसा पहिले चालू झालेलं आहे, हे दोन तीन दिवसानंतर शूट आहे. पण आजचा म्हणजे आत्ता मी घेतलेला आहे मटन बिर्याणी बनवला. डायरेक्ट मी डायरेक्ट कुकरला घालायची तशी वाली बनवून घ्यायची. ट्राय करूया. दीदीला आता मी फोन लावतो, डायरेक्शन देईल मग तशी आपण बनवूया, ट्राय करूया. मग ते सामान आणलेलं आहे इकडे, मटण आणले, दहीचं पाणी करायला लावलेलं आहे इकडे, मसाला आणि चावल आणलेला आहेत. तर सर बनवून घेऊया आणि दीदीला पण व्हिडिओ लावूया. चलो गाईज, गाईज डायरेक्शन चालू झालेलं आहे, परत एकदा बघूया.
बिर्याणी.
हा
परत एकदा बिर्याणी डायरेक्ट.
परत एकदा कुठे मी दाखवलं, मी पहिल्यांदा बनवून घेतले. सगळं कांदा कापून घेऊ.
अरे.
ओके गाईस, इकडे घेतलेले कांदा तले, अद्रक लसूण चेचून घेतलेलं आहे. मॅरिनेशन करून मटण. दहीचं पाणी अजून काही हिंग नाही रे, बघूया. दोन कांदे नाही आपल्या डोळ्यांचा पाणी आला, आपल्याला नाही होणार काम, तरी पण बघू. मम्मी आमची काही बाबा काही बोललं बोललं ना काही नाही.
मी काय बोलू? मला बनवतच नाही तर काय बोलू?
तुला बनवतो. यो माणूस फोनने उचली बिर्याणी कशी व्हायची, कसा काम व्हायचा? हा उचल
शिकून आली शिकून द्या त्या नाही.
तावरा लक्ष कुठं राहत आता. कॅमेरामॅन आमचा राहू
हा बरोबर आहे ते.
दाखव इकडे
तिकडे येऊ का
बिर्याणी मसाला काही नाही,
आता? काय अद्रक
अद्रक लसूण पेस्ट.
दही.
खूप पोहणे उचली ना रे, कांदे होल तशी खाऊ आता. भाजलेला कांदा काही नाही, कॅमेरामॅन आमचा जरा ऍडजस्ट करा.
हो बरोबर आहे जे कॅमेरा बिन काय बरोबर दिसतंय पण. हं. कांदा तळलेला कांदा द्या टाकता का नंतर?
तेल टाकतं.
इच आधी.
हो ना बाबा,
अरे बाबा तू वरती टाक काय.
ती बिर्याणी वेगळी मम्मी, ही बिर्याणी वेगळी आहे, ही डायरेक्टची आहे.
हा का त्यान दही टाक ना.
हो ना, दही टाकायची थांब ना, मी मिक्स करीत होतो.
मीठ मीठ बीठ नाही ना?
मीठ नंतर सब पाणी करायचं दहीचा. बस वास सुटलाय.
मला सर्दी झाली काय. आता येतो वास की तू दिसत टोप नाही दिसत.
मागे जा ना मग, ती जाऊ दे चल.
जे आता बरोबर दिसत. हा तू सांगतो दाखव बोलतो समोर म्हणून मी आलो पुरं.
हा
आता बरोबर दिसत.
म्हणजे तर चाप दिली पप्पानी, हे नली नाही दिली तुझी तर झाला
याला कुठे नली देते बिर्याणीला?
बस.
ठेव झाकण देऊन. फ्रीजमध्ये ठेवायला लागतं का नाही ना? फ्रीजमध्ये ना?
हा फ्रीजमध्ये नाही मग एक घंटा.
अरे या.
ओके गाईस, तर चला आता बिर्याणी पण मस्त एक घंटा मस्त तिला मेल्ट काय बोलतात ते मिक्सर करून ठेवली होती. आता पुढची प्रोसिजर करू. आणि व्हिडिओ कॉल चालू झालेला आहे. कांदा कापलेला आहे. आता एक कुकर होल का याच्यामध्ये?
मग आता दुसरी कुकर नाही हीच आहे.
ओके गाईस, तेल करून ठेवले त्याला, कांदा कापलेला आहे. चला आता याच्यामध्ये टाकू कांदा. ओके गाईस, तर कांदा, मसाला, हळद, धना पावडर आणि गरम मसाला तर मस्त जरा घाटलून घेऊ आणि टाकूया मटण आपला. बघू आता कशी होतं, झाली चांगली तर बरी आहे, नाही तर
पाणी गरम करून टाकायला लागेल ना?
बघूया आलं का बाबा ये मसाला आले. थांबा जरा. ओके गाइस, तो ऐसा कुछ ऐसा लजीज दिख रहा है मस्त पैकी एकदम. बघू आता जरा पाच सहा चार पाच मिनिटं शिजू आणि नंतर आपलं मस्त ते बासमती चावल टाकू. मग लावू कुकर. एक कुकरी होणार नाही, एक कुकरी होणार नाही बोलतो, दोन कुकर लावावं लागतील. बघू आता त्या नानीला बोलवले जरा. ओके गाईस, एक शिट्टी आता आली, नंतर भात टाकू. दोन कुकरी करायला लागेल, एक कुकरी होणार नाही. नानी आलेली आता, नाही तर उलटा आला असता. आता कॉल बिल घेतलेला आता, कारण की दोन कुकर मध्ये टाकायला लागेल, एक वेळ होणार नाही. मसाला कमी होईल नाही ना?
नाही, तिखट पण आहे ना मसाला.
काय येतं आता? दोन्ही कुकर भरलेला आता. ओके ओके गाईस, तर दोन्ही कुकर लावलेले आता. एक एक शिट्टी दोन दोन, बघूया कसं काय. चला आवाज आला एकदम. टेस्ट फक्त समजून कशी का आता.
ओके गाईस, झालेली शिटी आलेली. बघू आता बिर्याणी उघडू, बघूया कशी झाली. हो, okay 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 guys, biryani perfect झालेली, काम एक नंबर. आता टेस्ट बघायला कशी, बाकी तर कडकच झालेली. यो आलेला आमचा माणूस खायला. हे हे बघ भाऊ, हे बघ नल्ली लास्ट. ओके गाईज, एक कुकरची थोडी शिजायची राहिली, तिला लावलेली नाही, ही परफेक्ट झालेली. Mission successful. तिला खायला पाहिजे बिर्याणी. बिर्याणी पाहिजे बाय. ओके गाईज, कशी झाली? हा
ए कशी झाली चव बोला एक.
एक नंबर झाली तिथं.
जे मी खाऊन बघतो पहिले.
एक नंबर झाले त्याचं.
अशी बनवली आपणच ना.
फोन करायचं ना बाबा देता.
एक नंबर, वाह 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 वाह, एक नंबर. क्या ही मैं अभी अपनी तारीफ करूं, वाह बाबा.
चारशे नको.
ओके काय, दुसरी पण एकदम परफेक्ट झाली, बरोबर ना? ना बरोबर झाली. ओके, सगळ्यांना पटलेली आहे. पप्पाने खपवली पण इकडं. ओके गाईस, चल वायफाय आता आला असता. आंघोळ बिंघोळ करून झाली मस्त, दुपारी बिर्याणी खाऊन मस्त झोपलो. आता येणार आहे दिदीचा, अचानक झालेला आहे त्यांचा फिरायला जायचा प्लॅन. दीदी आणि मामाचं येतात. मस्त आता इकडे जेवाळा बनवून घेतलेला आहे. जेवाळा म्हणजे काय, चिकन मस्त तळून घेतलेला आहे. हम्म, असं गावठी कोंबडा मोंबडा तो चिकनच आहे. आणि गु गुडदे कपुडे काय बोलतात त्याला, हो हो लाजवाब तेल. आणि दुपारची बिर्याणी आहे, दुपारची बिर्याणी आपली. चला आता येतात दिदीचा, बघूया मग कसं काय आता, काय नक्की कुठे जायचं काय जायचं समजेल आल्यावरती. आल्यावरती भेटतो मी तुम्हाला. चला ओके, काय तर भाऊस आलेलं आहे. आता चिकन निक्षित गँग गँग आलेली आहे सगळी. दहा वाजले जेवायला. तो बघ, ए,
झाली ना भाकर करून.
उद्याची तयारी चालू इकडे. शाकाहारी दुपारी व्हिडिओ कॉल, संध्याकाळची करा डायरेक्ट.
मला पाणी लावू दे, पाणी लावले ताबडतोब टाकतात.
ओय मावा ती पण घुसली आता जेवायला बसले महिला मंडल. समर्थ. ओके गाईज, चला ब्लॉगला इथं आजच्या एंड करूया. दोन तीन दिवसाचा ब्लॉग होता. चला, कसा वाटला ब्लॉग, काय वाटला कमी मध्ये सांगा. चॅनलमध्ये अजून नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय बाय.